नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचे मतदान पार पडले आहे. यानंतर मतदानानंतरच्या चाचणीचे म्हणजे एक्झिट पोलचे आकडे समोर आलेले आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीनंतरही विधानसभा निवडणूक होत असल्याने यात कोणता पक्ष खरा आणि कोणता पक्ष खोटा याचा फैसला जनतेच्या हातात असून तेवीस तारखेला हा निकाल प्रत्यक्षात हाती येणार आहे. त्यापूर्वी पोल डायरी या संस्थेनं केलेल्या एक्झिट पोल अंदाजामध्ये भाजपा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येत आहे. भाजपाला सत्याहत्तर ते एकशे आठ जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, तर शिवसेनेला सत्तावीस ते पन्नास जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अठरा ते अठ्ठावीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पोल डायरी एक्झिट पोलनुसार सत्तावीस ते पन्नास जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सोळा ते पस्तीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पंचवीस ते एकोणचाळीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर इतरांना बारा ते एकोणतीस जागा मिळण्याचा अंदाज पोल डायरी एक्झिट पोलने वर्तविला आहे. पोल डायरी एक्झिट पोलनुसार एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा जास्त जागा मिळणार असे म्हटले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.